शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. तेलंगणा जलमय, नांदेडला धोका आणि आता संपूर्ण राज्यावर कमी दाबाच्या क्षेत्राचे सावट. आज अठ्ठावीस ऑगस्ट सायंकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि मी घेऊन आले आहे पावसाचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सविस्तर वृत्तांत. आज रात्री कोणत्या जिल्ह्यांना सतर्क राहायचे आहे आणि उद्या पावसाची दिशा काय असेल हेच आपण आता जाणून घेणार आहोत. सर्वात आधी पाहूया की राज्याबाहेर काय घडतंय, ज्याचा थेट परिणाम आपल्यावर होतोय. तेलंगणामध्ये कालपासून अतिवृष्टीने थैमान घातले आहे, ज्यामुळे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे. याचा प्रभाव आता आपल्या राज्यात, विशेषतः नांदेड जिल्ह्यावर दिसू लागला आहे. सकाळपासूनच नांदेडमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. आता पाहूया गेल्या चोवीस तासांत आपल्या राज्यात पावसाने कुठे कुठे जोरदार हजेरी लावली. काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड व परभणीच्या काही भागांना मुसळधार पावसाने झोडपून काढले. हिंगोली आणि जालन्यात मध्यम ते जोरदार पावसाच्या नोंदी झाल्या. चंद्रपूर, गडचिरोलीतही मध्यम ते जोरदार पाऊस झाला. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती आणि उर्वरित पश्चिम विदर्भात हलक्या ते मध्यम सरी बरसल्या. कोकणात तर पावसाचा जोर कायम होता. गोव्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, सिंधुदुर्गात मुसळधार आणि कोल्हापूर घाटात देखील मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. मुंबई, ठाणे, पालघरच्या परिसरात हलका ते मध्यम, तर नाशिक, पुणे आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार सरींनी हजेरी लावली. ह्या सर्व पावसाचे कारण आहे ओडिशाच्या किनारपट्टीवरून आलेले कमी दाबाचे क्षेत्र. ही हवामान प्रणाली आता सरकत सरकत विदर्भ आणि छत्तीसगडच्या सीमेवर सक्रिय झाली आहे. या प्रणालीच्या दक्षिण आणि पश्चिम भागांमध्ये नेहमीच पावसाचा जोर वाढतो आणि त्यानुसारच नांदेड, वाशिम, यवतमाळ आणि हिंगोलीत पावसाचा जोर वाढलेला दिसतोय. ढगांची वाटचाल पाहिली तर ते उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकत आहेत. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच आज रात्रीचा अंदाज. आज रात्रीचा जोर हा प्रामुख्याने मराठवाडा आणि त्याला लागून असलेल्या भागांवर असणार आहे. अहमदनगरचे पूर्वेकडील तालुके, सोलापूरचे उत्तर आणि पूर्वेकडील भाग, धाराशिव, लातूर, बीड चे बहुतांश तालुके, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेडचे उत्तर भागांमध्ये जोरदार पाऊस कायम राहील. विदर्भात वाशिम आणि यवतमाळच्या पश्चिम भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. अमरावती, अकोल्याचे काही भाग आणि बुलढाण्याच्या दक्षिण भागांमध्ये जोरदार सरी बरसतील. वर्ध्याच्या उत्तर भागांतही जोरदार पावसाची शक्यता आहे. याउलट जिथे कमी दाबाचे क्षेत्र आहे, म्हणजेच नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, तिथे तुरळक सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात रात्री उशिरा ते पहाटेच्या सुमारास जळगाव, धुळे, नंदुरबारच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी दिसतील. नाशिक, पालघर, ठाणे आणि मुंबईच्या परिसरातही पावसाची शक्यता आहे. आता पाहूया उद्याचा म्हणजेच एकोणतीस ऑगस्टचा अंदाज.
उद्या हे कमी दाबाचे क्षेत्र वेगाने पश्चिमेकडे सरकेल आणि त्याचा परिणाम म्हणून पावसाचा जोर उत्तर महाराष्ट्राकडे सरकेल. नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि वर्धा या भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. कोकण आणि घाटमाथ्यावर म्हणजेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, सातारा, पुण्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. या उलट उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होईल आणि हलक्या ते मध्यम सरी बरसतील. आता पाहूया हवामान विभागाचे अधिकृत इशारे. एकोणतीस ऑगस्टसाठी पुणे, सातारा आणि कोल्हापूर घाटात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर नाशिक घाट, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तीस ऑगस्टला चंद्रपूर, गडचिरोली, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.